बातमी आहे तासगाव येथून. दिनांक 8 एप्रिल 2022 रोजी फिर्यादी वर्षा विश्वासराव फडतरे, राहणार हातनोर, या तासगाव बस स्थानकावर आल्या होत्या. तासगाव ते खानापूर एसटीमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन यांच्या गळ्यातील 21 ग्रॅम वजनाचे गंठन, अंदाजे रक्कम 70,000 रुपयाचे चोरून नेले. तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bajrang Zende, police head constable Amit Parit, police Naik Somnath Gunde, Vilas Mohite, police constable Sameer Awale, Satish Khot, Dattatray Jadhav, Vinod Sakate, Prakash Patil, महिला पोलीस कॉन्स्टेबल पद्मश्री मगदूत, वंदना नलवडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार असे तासगाव ST stand येथे पेट्रोलिंग करत असताना police constable Amit Parit, police Naik Somnath Gunde यांना खबर मिळाली, महिला आरोपी ही तासगाव ST stand येथे येऊन चोरीच्या उद्देशाने संशयास्पद फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर महिलेस ताब्यात घेतले असता ती उडवाउडवीची उत्तरे देऊ लागली. अधिक चौकशी केली असता तिच्या पिशवीत एक सोन्याचं गंठन, त्यासोबतच सोन्याची बोरमाळ मिळून आली. सदर महिला आरोपीने स्वतःचे नाव हरणाबाई बाबूराव सकट, राहणार देंगलूर, जिल्हा नांदेड असे सांगितले व तिच्याबरोबर एक महिला साथीदार असे दोघींनी चोरी केल्याची कबुली दिली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे सांगली जिल्हा प्रतिनिधी राजू थोरात यांनी. पाहुयात.
ST स्टँडवरती चोरीचं प्रमाण काही दिवसांमध्ये आढळलं होतं. त्यानुसार तासगाव पोलीस स्टेशनला गुन्हे देखील दाखल होते. यापैकी 8/3/2022 रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये वर्षा फडतरे या फिर्यादी नामक महिलेनं तिच्या पर्समधून दागिने चोरल्याचं निदर्शनास आलं होतं आणि त्यानुसार तासगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तासगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी PI झाडे आणि DB पथक यांनी यामध्ये गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता DB टीममधील परीट आणि गुंडे या दोघांनाही गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीनुसार आपल्याला त्या माहितीच्या आधारे नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर या ठिकाणची एक महिला यामध्ये CCTV फुटेजच्या आधारे आपण तिथपर्यंत पोहोचलो आणि ही महिला आपल्याला निष्पन्न झाली. त्यानुसार या महिला आरोपीला आपण अटक केलेली आहे. हिच्याकडे तपास केला असता अधिक माहिती मिळाली. त्यानुसार आणखी एका महिलेचं नाव निष्पन्न झालेलं आहे. ती फरार आहे सध्या, तिचा देखील तपास सुरू आहे. या अनुषंगाने पाठीमागील देखील 2 गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत. तसेच गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा चोरीचे 2 गुन्हे आपल्याला डिटेक्ट झालेले आहेत आणि या गुन्ह्यामधले सर्व रिकव्हरी, गुन्ह्यामध्ये जे मुद्देमाल गेलेला होता हा सर्व मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे. त्यानिमित्तानं तासगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी तसेच DB पथक या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.